अहमदनगर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या सभासद प्राथमिक विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्थांनी नियमित पीक कर्ज परतफेड करणाऱ्या सभासदांकडील तीन लाखापर्यंतच्या कर्जावरील एक तीन दोन हजार चोवीस ते एकतीस तीन दोन हजार चोवीस पर्यंत वसूल केलेले आणि शासनाच्या व्याज परताव्याच्या धोरणाप्रमाणे सन दोन हजार तेवीस चोवीस चे व्याज परताव्यास पात्र असलेल्या कर्जदार शेतकरी सभासदांना परत करण्याचा बँकेने निर्णय घेतला होता. त्या पद्धतीने जिल्ह्यातील बहुतांश कर्जदार शेतकरी सभासदांना वसूल व्याज बँकेने परत केले असून आता शेतकऱ्यांच्या मागणीनुसार एक एप्रिल दोन हजार तेवीस ते एकतीस मार्च दोन हजार चोवीस पर्यंत पीक कर्ज वसुली व्याजही कर्जदार शेतकऱ्यांना परत करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय जिल्हा बँकेच्या कार्यकारी कमिटीच्या सभेत घेण्यात आल्याची माहिती बँकेचे चेअरमन शिवाजीराव कर्डिले यांनी दिली. बँकेने एक तीन दोन हजार चोवीस ते एकतीस तीन दोन हजार चोवीस पर्यंतचे पीक कर्ज वसूल व्याज परत पीक कर्जदार शेतकरी सभासदांना देण्याच्या निर्णयानुसार जिल्ह्यातील एक लाख चोपन्न हजार आठशे चाळीस शेतकऱ्यांना त्र्याहत्तर कोटी पंच्याऐंशी लाख रुपये संबंधित सोसायटीच्या करंट खाती बँकेने जमा केले आहेत. त्यापैकी चौऱ्याहत्तर हजार तीनशे एक्क्याण्णव सभासदांचे सेव्हिंग्ज खाती सदतीस कोटी एकसष्ट लाख रुपये वसूल व्याज जमा करण्यात आले. उर्वरित शेतकरी सभासदांनी आपले हमीपत्र संबंधित सेवा सहकारी संस्था आणि शाखेत सादर करून आपले वसूल व्याज परत घ्यावे असे आवाहनही कर्डिले यांनी केले. तसेच बँकेने जिल्ह्यातील विविध कार्यकारी सेवा सोसायटींमार्फत शेतकऱ्यांना खरीप हंगामासाठी एक लाख एकोणऐंशी हजार नऊशे नव्वद शेतकरी सभासदांना एक हजार तीनशे ऐंशी कोटी छप्पन्न लाखांचे नवीन पीक कर्ज वाटप केले असून बँकेकडून शेतकऱ्यांना त्वरित कर्ज वाटपाचे कामकाज केले जात आहे, अशी माहितीही कर्डिले यांनी यावेळी दिली.
लेटेस्ट बातम्यांसाठी ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.